जसे नाव तसे गाव चिखली गावाची दयनीय अवस्था, मनसे नेते सचिन भोयरचे आरोप. राजुरा विधानसभेतील जिवती तालुक्यातील चिखली गावाचे छायाचित्रात दिसणारे हे वास्तव आहे. मूलभूत सोयी सुविधांपासून वंचित गावाचे नाव चिखली आहे आणि गावाच्या नावाप्रमाणेच गावातील मुख्य रस्त्यावर प्रवेशद्वारासमोरच संपूर्ण रस्ता चिखलमय आहे. त्यावरून दटनोठ करण्यास प्रचंड त्रास होत आहे. दुचाकीस्वार पायी जाणारे चिखलामुळे घसरून पडत आहे. छोटे मोठे अपघात होऊन गावकरी दुखापतग्रस्त होत आहे. अगदी रस्त्याला लागूनच जिल्हा परिषद शाळा असल्यामुळे शालेय विद्यार्थ्यांना त्या चिखलातून पाय भरवत शाळेत जावे लागत आहे. स्वातंत्र्याच्या 75व्या वर्षानंतर देखील राजुरा विधानसभेतील अनेक गाव ठोस मूलभूत सोयी सुविधांपासून वंचित आहे. साधे पिण्याचे शुद्ध पाणी देखील मिळत नाही. आरोग्य व्यवस्था, शिक्षण व्यवस्था, ग्रामपंचायत एकूण कारभार ढेपाळलेला आहे. मनसे नगरसेवक सचिन भोयर राजुरा विधानसभेच्या असताना त्यांनी चिखली गावाचे वास्तव्य दयनीय परिस्थिती हाल सोशल मीडियावर व्हिडिओच्या माध्यमातून उघड केले व सदर संबंधित रस्त्यावरील चिखल साफ करून चिखली गावाचा रस्ता दंडवतनास योग्य करा अशा सूचना संबंधित ग्रामसेवक व संबंधित दिल्या आहे. यावेळी मनसे कामगार सेनेचे चिटणीस नितीन भोयर, जिवती तालुकाध्यक्ष शेख हकानी, कोरपना तालुकाध्यक्ष सुरेश कामबठे, गडचांदूर शहर उपाध्यक्ष राजू गलगेलवार, अक्षय भांदकर, मंगेश चौधरी, गोपाल गायवनकर आदी उपस्थित होते.
घडेल असं चित्र या ठिकाणी दिसत नाही. मोठ्या प्रमाणात नागरिक देखील या ठिकाणी आहे. लोक या ठिकाणी पडत आहे, विद्यार्थ्यांना चालायला रस्ता नाही आणि प्रामुख्याने या चिखली गावामध्ये मोठ्या प्रमाणात दूषित पाणी या नागरिकांना प्यावं लागत आहे. लोटाचं पाणी त्या पाण्याच्या मुख्य स्रोतामध्ये जाऊन ते पाणी दूषित झालं, परंतु याकडे लक्ष देण्याकरिता कुठल्याही प्रशासनाला वेळ नाही. आज त्या विधानसभेचा दौरा असताना या सगळ्या समस्या नागरिकांनी आम्हाला सांगितल्या आहे. एक महाराष्ट्र सैनिक म्हणून, एक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पदाधिकारी म्हणून या समस्या सोडवण्याचा आम्ही परिपूर्ण प्रयत्न करणार.